याआधी तुम्ही खमंग थालीपीठाच्या भाजणीपासून खुसखुशीत थालीपीठं करून नक्कीच खाल्ली असतील, पण आज आपण यूट्यूबला पहिल्यांदाच थालीपीठाच्या भाजणीपासून एकदम झटपट जाळीदार लुसलुशीत थालीपीठाची आंबोळी आणि चटणी बघणार आहोत. बऱ्याचदा लहान मुलं डाळी, कडधान्य किंवा धान्य खायला मागत नाही, मग अशा वेळेस थालीपीठाची भाजणी करून ठेवली आणि त्यापासून अशा या आंबोळ्या मुलांना डब्याला जर करून दिल्या की अगदी आवडीने खातील आणि हे सगळे जीवनसत्वयुक्त पौष्टिक पदार्थ त्यांच्या पोटात जातील. जर तुमच्याकडे थालीपीठाची भाजणी नसेल तर त्याला पर्याय म्हणून सुद्धा सुचवलेला आहे बरं का, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्यासोबत एक किलोच्या अचूक प्रमाणात खमंग खुसखुशीत महिना दीड महिना टिकणारी थालीपीठाची खमंग भाजणी कशी बनवायची त्याची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे. त्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुमच्याकडे जीही भाजणी असेल ती भाजणी वापरून तुम्ही हे आंबोळ्या तयार करू शकता. किंवा तुमच्याकडे थालीपीठाची भाजणी नसेल तर रोजच्या वापरातल्या भाकरीचं, गव्हाचं सगळं पीठ थोडं थोडं घेऊन तुम्हाला हे आंबोळ्या तयार करता येतील. दुसरी गोष्ट, घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीने, कपाने किंवा कोणत्याही मेजरिंग कपने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. जर प्रमाण तुमचं अचूक असेल तर पदार्थ तुमचा परफेक्ट तयार होतो. तर मेजरिंग कपने हलकं हलकं भरून आपण इथे एक कप किंवा दीडशे ग्राम प्रमाणात थालीपीठाची भाजणी घेतलेली आहे. खूप जास्त मेहनत न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये आज आपण हे आंबोळ्यांचं पीठ करणार आहोत. त्यासाठी ही भाजणी एक कप भर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. सेम कपने इथे आपण एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात दही घेतलेला आहे. शक्यतो दही थोडंसं आंबट असावं आणि थोडंसं असं घट्ट असावं. ज्या कपाने तुम्ही दही मोजून घेतले ना, अगदी त्याच कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. तुमचं दही जर खूप जास्त पातळ असेल तर पाणी तुम्हाला थोडंसं कमी घालायचं आहे किंवा घट्ट असेल तर तुम्हाला अर्धा कप घालायचा आहे. आता याऐवजी तुम्हाला इथे दही जर वापरायचं नसेल तर दीड कप तुम्हाला इथे पाणी वापरायचं आहे. बाकी पद्धत अगदी सेम आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला मिक्सरला हे सगळी जिन्नस आपण छान फिरवून अशी पेस्ट करून घेतलेली आहे. असं हे छान आपण पीठ करून घेतलेलं आहे. म्हणूनच सुरुवातीला तुम्हाला मेजरिंग कपने किंवा वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेण्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं होतं. म्हणजे असं हे थोडंसं घट्टसर किंवा दाटसर पीठ तुम्हाला आंबोळ्यांसाठी परफेक्ट असं तयार मिळतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर दीड कप पाणी किंवा दीड कप ताक तुम्ही इथे वापरू शकता. फक्त हे पीठ तुम्हाला एक दोन तासासाठी थोडंसं आंबवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या आंबोळ्या तुम्हाला तयार करता येतील. आता आपण याला झाकून साधारणतः एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. एक दोन मिनिटात होणारी नारळाची चटणी बघणार आहोत. अगदी पटकन होते आणि दोन दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहते. ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी इथे आपण अर्धा कप ओल्या नारळाची कापं घेतलीत, अर्धा कप भाजलेली डाळ व किंवा आपण इथे चणा डाळ भाजलेली घेतलेली आहे.
एक हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतले, दोन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे, चिंच पान थोडंसं घेतलं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. गरजेपुरतं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट किंवा अशी ही छान चटणी फिरवून घेणार आहोत. चटणी तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. हवं असेल तर चटणी अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त एक छान फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आपण इथे उडीद घेतलेले आहे. दोन्ही जिन्नस छान लालसर मस्त तडतडेपर्यंत छान फोडणी करून घेतलेली आहे. अशी छान फोडणी झाली की यामध्ये एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत आणि एक लाल मिरची असेल तर नक्की घाला, नसेल तर तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालू शकेल. फोडणी मस्त करून झाली की सगळ्या शेवटी चिमूटभर यामध्ये हिंग घालणार आहोत. हिंग न करपता, फोडणी न करपता पटकन गरम गरम फोडणी या चटणीवर घालणार आहोत आणि अशी ही तुमची छानशी ओल्या नारळाची झटपट चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी चटणी तुम्ही एकदाच बनवून ठेवली, थोडीशी उरली असेल तर फ्रीजमध्ये आपण ही दोन दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. मस्त छान चटणी आपली तयार झालेली आहे. पीठ भिजून साधारणतः एक चार ते पाच मिनिटं झालेली आहे. हवं तितकं रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं तुम्हाला इथे घट्टसर दिसत असेल. पुन्हा तुम्हाला सांगते, इन्स्टंट आंबोळ्या असतील ना तर त्याचं पीठ थोडंसं घट्ट असं म्हणजे आंबोळ्यांना छान जाळी येते. ज्यावेळेस आयत्या वेळेस तुम्हाला आंबोळ्या करायच्या असतील त्याच वेळेस तुम्हाला अर्धा चमचा यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घालायचं आहे. थोडंसं त्यावर पाणी घालायचं आहे. मी इथे अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घातलं आहे, थोडंसं पाणी घातलं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये हलकंसं फेटून घेतलेलं आहे. तर या पिठापासून फक्त आंबोळ्याच नाही तर तुम्हाला आप्पेसुद्धा तयार करता येतील. या पिठामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आवडीनुसार सगळी जिन्नस घाला आणि याचे आप्पेसुद्धा तुम्हाला तयार करता येतील. छान मस्त तुम्हाला याचे उत्तपमसुद्धा तयार करता येतील. आपण छान आंबोळ्या करणार आहोत. त्यासाठी तवा गरम करून घेतलाय. दोन ते तीन थेंब तेल तव्यावर छान पसरून घेणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे इन्स्टंट आंबोळ्या असतील त्याला तव्याचा ताव जास्त गरम नसावा, हलका फुलका आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. फक्त दोन पळ्या आपण इथे हे पीठ घातलेलं आहे. अजिबात याला पसरत वगैरे बसायचं नाही, म्हणजे हे मस्त जाडसर मऊसूत आणि याला छान जाळी येते. मध्यम आचेवर झाकण लावणार आहोत आणि एक तीन ते चार मिनटं आपण याला छान शिजवून घेणार आहोत. असं झाकण लावून शिजवल्यामुळे छान हे शिजलं पटकन जातं आणि याला छान जाळीसुद्धा सुटते. तुम्ही इथे बघू शकता रंग हलकासा बदललेला आहे आणि वरूनसुद्धा व्यवस्थित हे छान शिजलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. मी एकाच बाजूने हे छान भाजून घेतलंय आणि काढताना असं हे जाळीवर काढायचंय, म्हणजे खालून ओलं होत नाही आणि याला पाणी सुटत नाही आणि छान मऊसूत राहतं. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे आंबोळे आपण तयार करणार आहोत. आता याच पिठापासून वर असं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं सैंधव किंवा चाट मसाला घालून तुम्हाला याचे एक ऑनियन उत्तपमसुद्धा तयार करता येतील. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आप्पेसुद्धा तयार करू शकता, म्हणजे मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुमचं काम अगदी सोपं होईल. नेहमी नेहमी थालीपीठाच्या भाजणीपासून थालीपीठं खाऊन तुम्ही कंटाळला असाल तसा हा थोडासा वेगळा आणि झटपट पौष्टिक पदार्थ नक्की करून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल.
तर किती छान जाळी याला सुटलेली आहे तुम्ही इथे बघू शकता. झाकण न लावता सुद्धा तुम्ही शिजवू शकता, थोडासा जास्त वेळ लागेल. हवं असेल तर दोन्ही बाजूने किंवा एकाच बाजूने तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे भाजून घेऊ शकता. अशा या सगळ्या आंबोळ्या आपण तयार केलेल्या आहेत आणि घेतलेल्या पिठात साधारणतः एक दहा ते बारा अशा या मध्यम आकाराच्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही बघू शकता छान मस्त रंग आलेला आहे. थोडंसं थालीपीठाची भाजणी असल्यामुळे रंग थोडासा तुम्हाला इथे डार्क झालेला दिसत असेल. तर अशा या छान लुसलुशीत जाळीदार आणि मस्त चवीच्या आपल्या ह्या भाजणीच्या आंबोळ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. मुलांना जर डब्याला तुम्हाला हे थालीपीठ द्यायचं असेल तर याबरोबर तुम्हाला लसणाची चटणी देता येईल किंवा ओल्या नारळाची चटणी द्यायचं असेल तर त्यामध्ये पाणी न घालता तुम्हाला ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर संपूर्ण यूट्यूबला शोधून सुद्धा सापडणार नाही अशी ही थालीपीठाच्या भाजणीपासून आंबोळी तुम्ही पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. महत्त्वाचं म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.